नमस्कार फ्रेंड्स, मी सुषमा. तर स्वागत आहे तुमचे Sushmasharvaris tatsy food and vlogs. तर आज आपण पाहणार आहोत घरगुती दह्यापासून चक्का बांधून ड्रायफ्रूटचे श्रीखंड. तर यामध्ये आपण मिक्सरचा वापर न करता ही रेसिपी बनवली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर येथे पहा, मी अर्धा लिटर दुधामध्ये 2 चम्मच दही टाकले होते, त्यापासून हे दही बनवले आहे. आणि हे दही मी रात्री तर हे दही बनण्यासाठी मी रात्री ठेवले होते आणि सकाळपर्यंत ते तयार झाले. जास्त आंबट दही आपल्याला यूज नाही करायचे. केव्हाही श्रीखंड बनवण्यासाठी आपल्याला फ्रेश दह्याचाच यूज करायचा आहे. तर आता आपण चक्का बनवायला घेऊया. तर येथे पहा, मी एक टोप घेतला आहे, त्यावरती चाळणी ठेवली आहे. त्यानंतर त्यावरती एक सुती कपडा टाकून घेणार आहोत. तर हा कपडा मी चकली वगैरे किंवा असे चक्का वगैरे बांधण्यासाठी यूज करते. तर त्यावरती आता आपण जे दही बनवले आहे ते घालून घेऊया. आणि आता हे दही असेच ठेवायचे आहे जोपर्यंत यामधले पाणी निथळत नाही. 5-10 मिनिटामध्ये त्यामधले पाणी निघून जाईल, तोपर्यंत असेच ठेवूया. तर येथे पहा, बऱ्यापैकी यामधले पाणी निघून गेलेले आहे. तर आपण आता हा कपडा अशा पद्धतीने एकत्र करून त्यात घेऊया व त्यामधनं आपण थोडेसे पाणी हाताने स्क्वीज करून घेऊया. त्यानंतर त्याची आपण पोटली बांधून घेऊया. तर येथे पहा, जास्त नाही स्क्वीज करायचे, नाहीतर आतमधले दही थोडेसे बाहेर पडते. तर त्यानंतर आता हे पाणी निघाल्यानंतर आपण त्याची पोटली बांधून घेऊया. तर येथे पहा, आपण त्यामधले पूर्ण पाणी स्क्वीज करून त्याची गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण हे तर येथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे मी एक दोरी बांधून घेतलेली आहे आणि त्या दोरीला आपण ही पोटली बांधणार आहोत. त्याच्या खाली मी एक भांडे ठेवले आहे. तर आता हे आपण हे आज रात्रभर आणि उद्या दुपारपर्यंत हे बांधून ठेवणार आहोत. त्यामधले पाणी पूर्ण निघून गेले की त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर येथे पहा, मी दाखवत आहे त्याप्रमाणे असे बांधून घ्यायचे. तर येथे पहा, मग अशी चाळणीवर ठेवले त्यावेळेस एवढे पाणी त्यामधनं निघले आहे. तर फ्रेंड्स, मी मगाशी तुम्हाला दाखवले की विंडोला ते ही पोटली बांधलेली, परंतु ते काय होत होते, फरशीला पूर्ण ती पोटली चिकटत होती, मागे ते फरशी खराब झाली असती आंबट्याने. त्यामुळे मी इथे बेसिनमध्ये बांधले आहे. ज्यावेळेस इथे काम करायचे त्यावेळेस ही पोटली आपण दुसरीकडे काढून ठेवू शकतो.
तर येथे पहा फ्रेंड्स, आपला चक्का पूर्ण तयार झालेला आहे. ह्यामध्ये पाणी अजिबातही राहिलेले नाही. मी 1.5 दिवस हा चक्का बांधला होता, म्हणजे एक दिवस पूर्ण आणि दुसऱ्या दुपारपर्यंत. तर आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. तर येथे पहा, मी एका भांड्यावर अशा पद्धतीची चाळणी ठेवलेली आहे. ही पुरण वाटायची चाळण आहे. तर ह्यावरती आता आपण ही पोटली काढून घेऊया आणि त्यामधले जे चक्का आहे तो त्यामध्ये काढून घेऊया. तर येथे पहा, आपला चक्का एकदम व्यवस्थित तयार आहे, अजिबातही त्यामध्ये पाणी नाहीये. आता आपण हा चक्का तर येथे पहा, चम्मचच्या साहाय्याने आपण हा चक्का चाळून घेणार आहोत. एकदम असे प्रेस करायचे जेणेकरून तो चक्का आहे तो खाली निघेल. तर अशा पद्धतीने आपण श्रीखंड बनवणार आहोत. जर मिक्सरचा वापर केला तर श्रीखंड पातळ बनते, त्यामुळे चाळणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने प्रेस करून हे आपल्याला श्रीखंड बनवायचे आहे. तर आता आपण ही सगळी प्रोसेस करून घेऊया, त्यानंतर पुढची प्रोसेस दाखवते. तर येथे पहा, चाळणीतनं आपण वरनं प्रेस करत आहे. तर अशा प्रकारे खालनं स्मूथ असा आपला चक्का बाहेर येत आहे. तर येथे आपला चक्का पूर्ण प्रेस करून झालेला आहे. तर आपण चम्मचच्या साहाय्याने ते संपूर्ण चाळणीतनं काढून घेऊया. तर येथे हा चक्का आपला अर्धा कप भरलेला आहे आणि साखर त्यासाठी मी 3/4 कप घेतलेली आहे. 3/4 कप म्हणजे एक कपाला थोडीशी कमी. तर येथे जो मेजरिंग कप दाखवला आहे त्याच कपाने आपण सर्व माप घेतलेले आहे. तर आता आपण ही साखर ग्राइंड करून घेऊया. तर येथे पहा, आपली साखर ग्राइंड करून झाली आहे. तर आता एका भांड्यामध्ये चाळणी ठेवून आपण ही साखर चाळून घेणार आहोत. तर येथे आपली साखर चाळून झालेली आहे. आता पुढची प्रोसेस करू. तर येथे जो आपण चक्का चाळणीने चाळून घेतला आहे त्यामध्ये थोडी थोडी करून आपण साखर घालणार आहोत आणि ती मिक्स करून घेणार आहोत. तर येथे पहा, आपली संपूर्ण साखर ह्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. राहिलेली देखील मी आता ह्यामध्ये घालून घेतली आहे. आता ही आपण सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर येथे पहा, आपली साखर मिक्स करून झालेली आहे. आता आपण त्यासाठी ड्रायफ्रूट्स घेऊया. तर येथे मी 5 बदाम आणि 4 काजू घेतले आहे. ते एका ग्राइंडिंग जारमध्ये काढून ओबडधोबड आपण ग्राइंड करून घेणार आहोत. तर येथे पहा, आपले ड्रायफ्रूट्स ग्राइंड करून झाले आहेत. आता आपण हे त्या श्रीखंडामध्ये घालून घेऊया. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
त्यानंतर आवडीनुसार आपण त्यामध्ये विलायची पावडर घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही जायफळ देखील किसून घालू शकता. तर येथे आपण आता विलायची पावडर घातली आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर येथे पहा आपले श्रीखंड एकदम व्यवस्थित बनलेले आहे, घट्टसर देखील झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील बनवून पहा. तर आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर माझ्याकडे हा घरी डब्बा होता श्रीखंडाचा, त्यामध्येच मी काढत आहे. तर आता आपण सर्व श्रीखंड त्या डब्यामध्ये काढून घेऊया आणि आपण हे फ्रीजला सेट होण्यासाठी ठेवणार आहोत.
तसं
तर या श्रीखंडाला सेट होण्याची देखील गरज नाहीये, तुम्ही असे देखील खाऊ शकता.
तर
येथे आपले श्रीखंड डब्यामध्ये काढून झाले आहे. आता आपण त्यावरती थोडे Dryfruit घालून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले श्रीखंड तयार आहे. तुम्ही देखील बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता या डब्याला आपण झाकण लावून अर्धा तास आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर येथे पहा अर्धा तासानंतर आपले श्रीखंड एकदम व्यवस्थित सेट झालेले आहे.